Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. माझा लुक इग्नोर करा असं मी म्हणेल, परंतु उठून बघितलं तर खूप उशीर झालेला आहे, म्हणून मी कॅमेरा हातात घेतला. सध्याचं माझं रुटीन असंच झालं आहे की मला रात्री खूप लेट झोप येते, म्हणजे 1ला 2ला, आणि पहाटे जेव्हा प्रशांतजी 5-5:30ला थोडाफार आवाज करता, आंघोळ करता, तेव्हा माझी झोप मोडते. मग परत ते गेल्यानंतर 8-1ला मला झोप लागते आणि मग 10:30 11 अशी मी उठते. तर आत्ता मी जस्ट उठली आहे आणि माझी हेल्पर एक दिवसाचं सांगून गेली होती, तिची पुतणी एक दिवस आली, पण आज चौथा दिवस आहे, आजही ती आलेली नाही. बिचाऱ्या करीनाने काल इतकं काम केलं आणि तिला ना रात्री ॲसिडिटी होऊन गेली, तिला ॲसिडिटीचा फार त्रास आहे. तर मग तिने मला मेसेज केला आहे, व्हॉट्सअप मेसेज 3ला, की मम्मा मला ॲसिडिटीचा खूप त्रास झाला तर मी आत्ता झोपते. त्याच्यामुळे ती काय अजून उठलेली नाही. प्रशांतजी आपले रोजप्रमाणे ते 8-8:30ला पोचून जाता, म्हणजे पोचून जाता. काम असलं की त्यांना चैन पडत नाही. आणि प्रतीक काल मामाच्या याच्यामध्ये एवढा नाचला कुदला तर खूप थकला होता, मग तो पण लेट उठला, रेडी वगैरे होऊन त्याचं काही काम आहे, नाशिकमध्ये गेला आहे. अजून तो काही सिन्नरला गेला नाही, तो बोलला तिकडून जाऊन येतो आणि मग काहीतरी खाऊन मग जाईल सिन्नरला. तर चला आता मी पण ब्रश वगैरे करते, फ्रेशन अप होते आणि मग बोलते तुमच्याशी. जशी काही मला असं झालं की बापरे इतका उशीर झाला ना, पण इतक्या उशिरा उठतोय, सगळं गडबड शेड्यूल चाललं आहे थोडे दिवस आता. मागच्या सोमवारी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, त्याच्यामुळे कळलंच नाही वार कोणता आहे. आणि माझा सोमवार ना मोडून गेला होता आणि नंतर मला खूप हळूहळू वाटत होती, पण असं म्हणता ना की आजारपणामध्ये चालतं बुवा, चुकून झालं होतं, परंतु ह्यावेळेस आठवण होते सोमवार आहे, तर ऑब्व्हियसली मी चहा करून पिला फक्त. आणि आता करीना मी जसं म्हटलं उशिरा झोपली, परंतु भांडे इतके पडले आणि ती उठली तर काल तर ती मी घासणार होते, तर काल तिने मला डायरेक्ट शपथ देऊन दिली की मम्मा तुला माझी शपथ आहे, भांडे घासू नको. परंतु आता ती झोपली आहे तर मी भांडे घासून घेते, कारण ओट्यावर भांड्यांचा खूप पसारा पडला आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा एवढे सगळे भांडे, खूप नाही आहे, जाळीमध्ये ठेवल्यानंतर जाळी भरेल. तर ती उठायच्या आत मी ही भांडी आता क्लीन करून घेते, घासून घेते. गाईज मी तुम्हाला बोलली मी गुपचूप करीना झोपली, तेवढ्यात हळूहळू भांडे घासते, पण करीना आवाजाने उठून गेली, मला खूप रागवली. आणि हे बघा झोपेतून उठून डायरेक्ट भांडेच घासायला लागली ती, माझ्याकडून आवाज झाला थोडा आणि ती डायरेक्ट तिने माझ्याकडून भांडे घेतले नाही. बघा भांडे घासते आपली करीना आता. इथे करीनाचं early morning drink lemon honey and hot water. भांडे घासून आता ताई पाणी प्यायला बसल्या आहे, मामांचं स्टेटस ठेवताय. माझी मुलगी सांगते मम्मा हे शूट नको घेऊ, मी काय तुझ्या, पण मी तिला बोलले की कुठल्याही आईला जगातल्या छानच वाटतं ना जेव्हा आपले मुलं आपली केअर करता, आपली सेवा करता. तर माझ्या स्किनला खूप ड्रायनेस आला आहे, त्याच्यामुळे करीना अशा पद्धतीने माझ्या हातापायांची मॉलिश करते मॉइश्चरायझर लावून. हे बघा इथे वॅसलीन मॉइश्चरायझर आहे आणि तिची चालली. अगं हाताला काय झालं तुझ्या?
ते बॅक साईडला बापरे, कसं काय ग?
तेल पडलं. पुरी तळत होती.
माय ग, अशा कशा पुऱ्या तळते ग बेटा, तू सांभाळून करायचं.
जाईल थोड्या दिवसात.
त्या दिवाळीच्या वेळेस आरोहीने मला कळलं, म्हणजे मला कोणतरी सांगितलं की आरोहीने हे केलं काय, करंजा तळल्या. मला एवढी भीती वाटली, म्हटलं मी मावशी कसं काय देऊ शकते आरोहीला, म्हणजे आरोही आपल्या घरी म्हणे मावशी मी तळते मी तळते, मी आमच्या पण तळल्या. तर मला एवढं विशेष वाटलं की मावशी कसं आरूला करंजा तळून दे.
फोल्ड कर.
तो भाई अपनी शिफ्ट पड़ी रही थी भाई. सुधरना नहीं 2 महीने.
काय?
वो बड़ी वाली को तो पूछे मैं, इससे बड़ी वाली है जो उसका, इससे बड़ी.
एक नंबर, दोन नंबर.
हाँ, अरे ब्लॉगर लोग ना ये सब.
तिचं काय?
हे बघा, हे आलेले आहेत Mister and Mrs Mokashe.
light लावते थांब.
Welcome welcome welcome. आणि तुम्ही त्या दिवशी बघितलं होतं, आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की माझी ही बहीण BMCमध्ये जॉब करते मुंबईला, पनवेलला राहते ती. बऱ्याच मैत्रिणी पनवेलची बहीण असं म्हणूनच विचारत असतात. तर त्या दिवशी ती आली होती बघा, रात्रीची आली, मग सकाळी शारदा आणि ती गेल्या सिन्नरला, कारण की त्यांना 20 तारखेला आता परत मतदान झालं आणि माझ्या भावाबरोबर सेम वार्डमध्ये जी मुलगी उभी होती संध्या, तिचं इलेक्शन बाकी होतं, तर तिचा प्रचार करायचा होता माझ्या बहिणींना मिळून, तर म्हणून मग त्या दुसऱ्या दिवशी गेल्या होत्या. 2 दिवस त्यांनी केला प्रचार, परंतु चला नशिबाचा भाग असतो, संध्या ह्या वेळेस निवडून नाही येऊ शकली, याचं मला आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाला खूप दुःख झालं खरं तर. परंतु आता काय करू शकतोय नाही का. तर मला काल माझ्या सगळ्या चारही बहिणी संध्याच्या घरी गेल्या होत्या, तिच्या पप्पांच्या घरी, अशोक जाधव म्हणून त्यांच्या घरी गेले होते. आणि मग जात असताना मी अक्काला नेमकं कॉल केला, तर मग अक्का मला बोलली की आम्ही त्यांच्या घरी चाललो. मग मी अक्काला सांगितलं की हो ना, म्हटलं खूप वाईट झालं, खूप वाईट वाटतंय, मी अशी पेशंट नसते तर मी सुद्धा आले असते, पण सांग म्हटलं. मग त्यांना, त्या सांगणारच होत्या, पण मी माझ्या परीने सांगितलं की सांग बुवा त्यांना की 8 वर्षापूर्वी सागर पण उभा राहिला होता तेव्हा नव्हता निवडून आला बुवा. तर होतं असं, जेव्हा आपल्या नशिबात असतं तेव्हाच आपल्याला काही गोष्टी भेटतात नाही का. तर मग काल त्या जाऊन आल्या आणि मग आज ती माझ्याकडे आली. तरी ते बघा करीना, तिचा मुलगा दादू, त्याचं नाव आदित्य आहे, इकडे सोफ्यावर तिचे मिस्टर पण बसले. मग आम्ही इकडच्या तिकडच्या निवड त्या दिवशी निकाल लावला, त्या दिवसाच्या गोष्टी असं खूप गप्पा मारतोय इथं. सिन्नरमध्ये घेतला का?
कसं वाटतं तुला घातल्यावर?
छान आहे.
प्रिंट नाही, वर्क आहे.
कशाबद्दल मला ड्रेस ऑपरेशन झालं म्हणून?
मग आपल्या खानदेशमध्ये फॅशन आहे मग.
हो ना.
तू मला किती वेळा काय काय घेतलंय, मी तुला कुठं काय घेतलंय.
हा का?
आणि युजेबल की तू जेव्हाही ऑफिशियल कामांसाठी वगैरे कधी कुठं जाशील आणि तुला
नमाज
हां.
खूप भारी दिसेल.
हो का?
आणि ते आहे ना पवार त्यांच्या इथं घेतलेला
छान वाटेल हा कलर. छान हा कलर आहे का तुझ्याकडे असा?
नाही.
नाही.
म्हणे घालणाऱ्या, म्हटलं हो खूप गोऱ्या आहे.
चांगला वाटेल हं तुला.
नाही म्हणे मग गोऱ्या ना, मग म्हणे नाही
चांगला वाटेल तुला.
त्यांना सांगितलं असतं ना सोनाली पवार.
हाच कलर नाही खाली गेला. आम्ही वर साड्या घेतली आणि कलर गेला
अच्छा.
ये काटने का नहीं,
खाली गेला.
हां
इसको क्यों रखा?
आणि त्यांना माहिती आहे ना, फिक्स रेट 9 अजिबात काही हे नाही.
पटकन.
हां हां.
तर खूप बघितलं बघितले, आवडलं नाही. मग
ड्रेसवर घे ना बाई कॅमेरा. हां.
मग परत खाली गेलो. आवडला का तुला?
खुश खबर म्हणजे रुपाली आलेली आहे, कारण की मी सांगितलं होतं रुपाली नाही तर मी खूप प्रॉब्लेममध्ये आले होते, तर रुपाली आलेली आहे. माझ्या काकांचा मुलगा, त्याला मी शिवाभाऊ, राजूभाऊ असे दोन्ही नावं आहेत त्याचे. ऑफिशियल नेम काय आहे त्याचं मला नाही माहिती, पण मी त्याला कधी शिवाभाऊ म्हणते, कधी राजूभाऊ म्हणते. तर तो आणि वहिनी पण असतील I think. तर आता माझं ऑपरेशन झालं आहे, तर ते मला बघायला येत आहे. जस्ट त्याचा खालून फोन आला होता, तर येतीलच ते आता घरामध्ये. मग ते जेव्हा बी एक्स्ट्रा काम व्हायचं का डॉक्टर गाठावा लागायचा. पण आम्हाला आहे ना बा, ए बेटा घे रे. काकतकरांनंतर सगळे डॉक्टर आम्हाला चुकीचे भेटले. काय सांगायचे मला, मी विचारायची ना, जिम मी वर्कआउट करू शकतो का? बिंदास करा, वेट ट्रेनिंग करा, वजन उचला. आणि मी जिममध्ये वजन उचलून वर्कआउट करायचे. Excuse me, hello, payment झालं? तर हा बघा, हा आहे माझा भाऊ शिवा भाऊ आणि ह्या आहेत शांता वहिनी. तर हे नाशिकलाच असतं राहायला. त्यांचं नाशिकला नॉनव्हेजचं हॉटेल आहे, मटन भाकरी म्हणून बऱ्यापैकी फेमस. अनेक लोकांना त्यांचं इथलं जेवण खूप आवडतं, कारण की ते खूप टेस्टी मटन भाकरी बनवतात. आमच्याकडे सगळेच लोकं म्हटलं तरी चालेल, म्हणजे आम्ही बहिणी मटन हे सगळेच खूप छान बनवतात. तर अगेन आम्ही इलेक्शनच्याच सगळ्या गप्पा मारतोय, कारण की मिलिंदची कमी तर मी जसं तुम्हाला सांगते की आम्हाला सगळ्यांनाच कायम राहील आणि ती कधीच भरून निघणार नाही. पण शिवाभाऊ जो आहे आमचा, तो सागरला खूप सपोर्ट करतो. त्याने पण ह्या इलेक्शनच्या दरम्यान खूप काम केलं. जसं आम्ही प्रत्येक लोकांपर्यंत जाऊन पोहोचलो, तसा तो सुद्धा प्रत्येक लोकांपर्यंत जाऊन पोहोचला. आम्ही जिथे जिथे जायचो तिथे तिथे लोकं आम्हाला म्हणायचे की हो, शिवा येऊन गेला. तर आम्हाला खरोखर आनंद आहे की नाही का, शिवाभाऊपेक्षा मोठा पण एक आहे अण्णा रंगनाथ भाऊ म्हणून. तो शेताचे कामं बघतो, सागरला बरीच मदत करतो. तर काकांच्या मुलांचा सपोर्ट आहे सागरला, मनाला कुठेतरी ते एक समाधान आहे. तर भाऊ आणि वहिनी बराच वेळ बसले. त्यांना करीनाने चहा आणि टोस्ट दिले, पण त्यांनी टोस्ट काय घेतले नाही, फक्त चहा घेतला. इकडे दादू आणि मोकाशी माझे मेहुणे ते पण सोप्यावर बसले. प्रशांतजी आपले सिन्नरला गेलेले, त्याच्यामुळे ते काय नाही आहे, ते सकाळीच चालले जातात. प्रतीक आणि प्रशांतजी दोघंही नाही आहे. तर बऱ्याच बऱ्याच गप्पा मारल्या मी. त्यांना म्हटलंही की नंतर मी बरी झाल्यानंतर आता तुम्हाला घर माहीत झालं म्हटलं, डायरेक्ट जेवायलाच या म्हटलं. वहिनी आधी कबशा देत नव्हत्या, कारण आमच्याकडे नंदेच्या घरी नाही असं देत. पण मग मी त्यांना म्हटलं, रुपाली तेव्हा भांडेच घासत होती, आहे म्हटलं रुपाली. आणि माझ्या वडिलांचे मोठे बंधू होते, त्यांचं नाव भीमसेन होतं, भीमा काका, भीमा बाबा म्हणायचो आम्ही त्यांना, बाबा. आता बरेच वर्ष झाले त्यांना देवाज्ञा होऊन. तर त्यांचा मुलगा हा. ही बघा, ही साडी भाऊ आणि वहिनी माझ्यासाठी घेऊन आले.
तर साड्याच साड्या आणि कपडेच कपडे <laughs> सगळं मला येत आहे. ॲक्च्युली इकडं ही पद्धत आहे, असं काही ऑपरेशन वगैरे झाल्यानंतर घेतल्या जातात साड्या. तर छान अशी मस्त साडी वहिनी माझ्यासाठी, वहिनी आणि भाऊ घेऊन आलेले आहे. या जेवायला. माझा उपवास आहे म्हणून मी उपवास सोडते. हे सगळे नंतर बसणार आहे, पण मी पेशंट आहे म्हणून मला आधी जेवायला देण्यात आलेलं आहे. इथे बसले मिसेस मोकाशे, इथे मिस्टर मोकाशे. आणि आजचा दिवस असाच गेला छान गप्पा मारण्यात वगैरे वगैरे.
माझा तर खूपच छान गेला.
काय बनवलं? काय बनवलं? बोल तर, काय बनवलं?
भेळ. नाही नाही का गॅसच्या खालचा पहिल्या ड्रॉवरमध्ये तडका पॅन आहे बघ, दोन पॅनमध्ये दोन चटण्या गरम कर. काचेचं बाऊल माझं शिफ्टिंगमध्ये फुटून गेले, अवनचे घ्यावे लागणार आहे. गॅसवर करायचं गरम, थोडंसं तेल टाक दोन्ही चटण्यांना वाटल्यास. हां, तडका पॅनमध्ये.
लावला मम्मा मी.
हां, चला, बिझी प्रशांतजींना फायनली वेळ मिळाला मुलीशी गप्पा मारायला. काल पूर्ण दिवस साल्याच्या सक्सेसमध्ये मिरवणुकीत गुलालाचे होऊन आले आणि आज करीना उठायच्या आधी साईटवर चालले गेले. आत्ता आले तर बसले जरा करीनाशी गप्पा मारत, विचारत एक्झाम कसे झाले, काय झाले, बापले गप्पा मारताय. जेवणं वगैरे झाल्यानंतर इथे दिवाणवर सिंगल बेडवर मी झोपलेली आहे आणि हे बघा इथे आपले प्रशांतजी काहीतरी सांगताय बरं का, सिरियसली एकदम कामाचं म्हणा किंवा अगेन इलेक्शनच्याच सध्या तर खूप गप्पा चालू आहे. तर आम्ही बऱ्याच गप्पा मारत होतो. ॲक्च्युली माझी बहीण आणि त्यांना सकाळी 5:30ला जायचं होतं. आत्ता तुम्हाला घड्याळ दिसत असेल 9:30 वाजले, पण ह्या गप्पा आम्ही बराच लेटपर्यंत मारत होतो. हे बघा आता अंथरूण वगैरे टाकले गेले. बहीण म्हणे की आम्हाला हॉलमध्येच बेड टाका, मी पहाटे उठून जाऊ, म्हणजे तुम्ही डिस्टर्ब होणार नाही. मिस्टर त्यांना सोडायला गेले. Bye bye. Video आवडला असेल.